लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 52. थोड्या वेळाने गाणं संपलं आणि सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. पण मेहर एक संधी शोधत होता. फक्त 2 मिनिटं जरी त्याला अहिरासोबत एकटीनं मिळाली तरी त्याच्या रागाचा काही अंश तरी तो नक्कीच काढेल. पण अजून तसं काही झालं नव्हतं. त्याने विचार करत गर्वकडे पाहिलं आणि मनातच म्हणाला, वाटतंय की आता माझा होणारा साला माझी मदत करेल. हे विचारताच त्याच्या ओठांवर एक वेगळीच स्मित उमटली. त्याने गर्वला हाक मारली. गर्वने त्याच्याकडे पाहिलं तर मिहीरने त्याला जवळ येण्याचा इशारा केला. गर्व त्याच्या जवळ गेला आणि मिहीरने त्याला काहीतरी सांगितलं. गर्व त्याच्याकडे अजीब नजरेने पाहू लागला. पाहिलंही का नसतं, समोर तो माणूस त्याला सांगत होता की त्याला त्याच्या बहिणीला भेटायचं आहे. गर्वला माहीत होतं की अहिरा मिहीरवर प्रेम करत होती, पण मिहीरच्या भावना काय आहेत हे त्याला ठामपणे माहिती नव्हत्या. कारण अहिराच्या म्हणण्यानुसार मिहीरकडून असं काही नव्हतं. गर्वने त्याला संशयाने पाहिलं तर मिहीर म्हणाला, आता आमचं लग्न ठरलं आहेच, तर बोलणं तर बनतं ना? त्याच्या या बोलण्यावर गर्व काही बोलू शकला नाही आणि फक्त म्हणाला, ठीक आहे, मी समजलो. थोड्या वेळाने बॅकयार्डमध्ये भेटा. मिहीरने त्याला thank you म्हणलं आणि गर्व हसत निघून गेला. बॅकयार्डमध्ये थोड्या वेळाने मिहीर बॅकयार्डमध्ये पोहोचला. तिथे अहिरा होती. ती झोपाळ्यावर शांतपणे बसून चंद्र पाहत होती. खरं तर गर्वनेच तिला सांगितलं होतं की त्याला काही बोलायचं आहे, म्हणून ती त्याची वाट पाहत होती. पण तिला कल्पनाही नव्हती की गर्वच्या ऐवजी मिहीर तिथे येणार आहे. मिहीरने तिला पाहिलं आणि पाहतच राहिला. चंद्राच्या प्रकाशात ती आणखी सुंदर दिसत होती. पण त्याच्या या विचारांवर अहिराने केलेली दगाबाजी जड पडत होती. शेवटी तिने त्याला सांगितलंच नव्हतं की त्यांचं लग्न ठरलं आहे. त्याने मागून आवाज दिला, आता तर तू खुश असशील ना? अहिरा चमकली. ती वळून पाहते तर समोर मेहर उभा होता. नेहमीप्रमाणे शांत चेहरा, त्याच्या विचारांचा अंदाज बांधणं कठीण होतं. मेहर तिच्या जवळ येत म्हणाला, मला सांगणं आवश्यक नाही वाटलं तुला? अहिराने नजर इकडे तिकडे फिरवली, पण ती काही बोलू शकली नाही. चूक तिचीच होती आणि ती स्वतःला माफही करू शकत नव्हती. मेहर असं रिॲक्ट करतोय हेही काही चुकीचं नव्हतं. मेहर तिच्या अगदी जवळ आला. तीही आता उठून उभी राहिली होती. त्याने तिचा बाजूने हात पकडत जवळ ओढलं. अहिराने डोकं वर करून त्याच्याकडे पाहिलं तर तो म्हणाला, मजा येत होती का माझी अवस्था पाहून? सांगू शकली असतीस ना, सगळं माहीत असूनही. अहिराने त्याला पाहिलं आणि हळूच म्हणाली, मला त्या दिवशी खरंच माहीत नव्हतं. नंतर समजलं की तुमची आई प्रस्ताव घेऊन आली होती आणि सगळं फायनलही झालं होतं. मलाही सुरुवातीला खूप राग आला होता. ती अगदी निरागसपणे बोलली. मिहीरने तिच्याकडे पाहिलं आणि थोड्या तिरकस हसत म्हणाला, ही निरागस चेहऱ्याची मासुमी दाखवून मला मऊ करण्याचा प्रयत्न करू नकोस.
मी सगळं समजतोय. या गोड चेहऱ्याच्या मागे असलेला तुझं शातिर डोकंही समजत मला. आणि त्या दिवशी माहीत नव्हतं ते ठीक आहे, पण जेव्हा समजलं तेव्हा तरी सांगू शकली असतीस ना? ती पटकन बोलली, तुम्ही मला झापलं असतं आणि मला बोलणी खायची नव्हती. शिवाय ऑफिसमध्ये तुमच्याबद्दल खूप अफवा आहेत. मेहर तिच्याकडे पाहत राहिला. कोणत्या अफवेबद्दल बोलते ही? त्याच्या नजरेतील प्रश्न समजून ती झटदिशी म्हणाली, खरंच. दादाच्या लग्नात मी गैरहजर होते तेव्हा तुम्ही सगळ्यांची क्लास लावली होती. तुम्हाला कुणाचं असिस्ट करायला आवडलंच नाही. आणि मी परत आल्यानंतर सगळे लोक मला टोमणे मारत होते. त्यात माझी काय चूक? हे बोलून तिने छोटंसं मुटकुळं केलं. मिहीरने तिचा हात सोडला आणि घुरून म्हणाला, तुला महागात पडेल हे लपवणं. माझी चूक नव्हती, सांगितलं ना. तिने जरा आवाज चढवत म्हटलं, पण लगेच लक्षात आलं आणि तिने पटकन तोंड बंद केलं. मेहर तिला घुरत पाहत होता. तेव्हा ती हळूच म्हणाली, आंटीनेही तुम्हाला सांगायला मनाई केली होती. हवं तर तुम्ही त्यांना विचारू शकता. माझी काही चूक नाही. दुहेरी अवतरण चिन्ह. शेवटी स्वतःला वाचवण्यासाठी तिने अवंतिकाजींचं नाव घेतलंच. मिहीरने तिला एकदा रोखून पाहिलं आणि मग वळून निघून जाण्यासाठी पाऊल टाकलं. पण अहिराने त्याची मनगट पकडली आणि त्याचवेळी मिहीरच्या पावलांना ब्रेक लागले. त्याने वळून पाहिलं तर अहिरा म्हणाली, मान्य आहे, चूक झाली. पण आता हे नातं सुरू होतंय ना, तर सर्व मागचं बाजूला ठेवून नवीन सुरुवात करूया. मिहीरने काहीही न बोलता आपला हात सोडवून घेतला आणि पुढे निघून गेला. त्याच्या या प्रतिसादामुळे अहिरा पुरती गडबडली. हे काय झालं आणि मिहीरने असं का केलं तिला काही कळेना. पण मिहीरच्या मनात काही वेगळंच सुरू होतं. तो पुढे चालत म्हणाला, मला इतका त्रास दिलाय ना, आता तूही तितकीच तडफडशील. हे विचारतच तो तिथून निघून गेला. पण त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्तच अहिरा त्रासून गेली होती. अशा परिस्थितीत ना ती कुणाला काही सांगू शकत होती, ना मिहीरशी काही बोलू शकत होती. सगळे पाहुणे निघून गेले आणि त्यानंतर मेहर आणि अवंतिकाजींनीही सर्वांचा निरोप घेतला. दुसऱ्या बाजूला अद्वैत खोलीत आला. स्वरा अजूनही तशीच तयार होती, फक्त तिने मेकअप काढला होता आणि दागिने काढले होते. अद्वैतने पाहिलं, ती एकटक आपल्या बोटात असलेल्या अंगठीकडे पाहत होती. तो तिच्या जवळ गेला आणि मागून तिला मिठीत घेत म्हणाला, आता सर्व प्रेम याच अंगठीला द्यायचं ठरवलंय का? स्वराने हसत उत्तर दिलं, मी आज खूप आनंदी आहे. ते तर तुझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय, अद्वैत म्हणाला. स्वराने त्याच्याकडे पाहिलं तर त्याने तिच्या कपाळावर हलकं किस घेतलं आणि म्हणाला, फक्त तू आनंदी राहा, मला काहीच नकोय. ती त्याच्या दिशेने फिरली आणि त्याच्या छातीला बिलगत म्हणाली, तुम्ही खूप चांगले आहात.
अद्वैतला हसू आलं. त्याने चिडवत विचारलं, लग्नानंतर तुम्ही खूप चांगले आहात हे किती वेळा म्हणालीस? काही काउंटेग आहे का? स्वराने पटकन पापण्या उडवत त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, असं का? अद्वैत पुन्हा हसला. त्याने तिच्या गालावर हलकं किस घेत म्हणाला, काही नाही. चल, कपडे बदलून झोप. खूप उशीर झालाय. स्वराने मान हलवली आणि कपडे घेऊन बाथरूममध्ये निघून गेली. अद्वैत काही विचार करत होता. तो स्वतःशीच बोलला, लग्नाचा मुहूर्त खूप लवकर निघाला. मला वाटलं होतं किमान 2 महिने तरी वेळ मिळेल, पण आता 10 दिवसांत लग्न आहे. म्हणजे 5 दिवसांतच साखरपुडा आणि इतर विधी सुरू होतील. इतकं सगळं कसं मॅनेज करायचं? त्याला विशेषतः अहिराच्या लग्नाची जास्त चिंता वाटत होती, कारण अहिराने केलेले उद्योग त्याच्यापासून लपले नव्हते. मिहिरला आजच कळलं होतं की त्याचं लग्न कुणाशी होत आहे. याच विचाराने अद्वैतला जास्त काळजी वाटू लागली. कुठे या गोष्टीमुळे नात्यात काही प्रॉब्लेम तर निर्माण होणार नाहीत ना? तो आपल्या बहिणीच्या आयुष्यात काहीही अडचण येऊ द्यायला तयार नव्हता. त्याला तिच्यासाठी सगळं परफेक्ट करायचं होतं. पाहता पाहता 5 दिवस तर तयारीतच निघून गेले. मेहर आणि अहिरामध्ये या काळात कोणतीही बोलचाल झाली नाही. ती प्रयत्नही करत होती, पण मेहर काहीही प्रतिसाद देत नव्हता. दोघांनीही लग्नासाठी ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. अहिरा आतून तुटून जात होती, सतत विचार करत, पण तिने कोणालाही काही सांगितलं नव्हतं. त्याचवेळी मिहिरला माहीत होतं की तिची काय अस्वस्थ असेल, पण तो मुद्दामच तिला टाळत होता. शेवटी तिनेही त्याला खूप त्रास दिला होता. शॉपिंग, डेकोरेशन, काय करायचं आणि काय नाही, या सगळ्यात हे 5 दिवस असा उडून गेले की कुणालाही कळलंच नाही. आणि आता विधींना सुरुवात होणार होती. पहिला दिवस गणेश पूजन. सर्व तयारी पूर्ण होती आणि स्वरा बानीसोबत विधींची तयारी करत होती. स्वरासाठी ही पहिलीच भारतीय पद्धतीची लग्नसराई होती, जी ती सगळ्या परंपरांसह अनुभवत होती. तिने स्वतःचं लग्नसुद्धा व्यवस्थित अटेंड केलं नव्हतं. बानी तिला सगळं समजावत होती. प्रत्येक विधीबद्दल तिला सांगत होती आणि स्वरा खूप लक्षपूर्वक आणि उत्साहाने सगळं ऐकत आणि समजून घेत होती. दोन्हीकडे गणपतीची पूजा पार पडली. आता पुढच्या दिवसापासून लग्नाच्या विधी सुरू होणार होत्या. पूजा झाल्यावर स्वराने अद्वैतकडे पाहिलं आणि विचारलं, तुमच्या लग्नातही या सगळ्या विधी झाल्या होत्या का? अद्वैत तिला पाहत म्हणाला, सगळ्या लग्नात होतात स्वरा. स्वरा हसली. तिला कुठे माहीत होतं की तिच्या लग्नात हे सगळं झालंच नव्हतं. तिचं तर थेट लग्नच लागलं होतं. अद्वैतला हे जाणवलं आणि तो थोडा विचार करून हसला. त्याच्या डोक्यात नक्कीच काहीतरी चाललं होतं. गणेश पूजेसाठी आणलेले फुलांचे हार अजूनही तिथेच होते. अथर्व आणि आयत त्यांच्याशी खेळत होते. आयतने अथर्वकडे पाहिलं आणि म्हणाली, तुला माहीत आहे का, टीव्हीवर ना अंकल आंटीला फुलमाला घालतो आणि मग लग्न होऊन जात.
आणि आंती पण अंतलला फुलमाला घालते. चल, आपण पण लग्न करूया. अथर्व तिच्याकडे पाहत म्हणाला, बुद्धू, आधी तर अंतल नाही, अंकल आणि आंती नाही, आंटी. आयतने आपलं डोकं चोळत म्हटलं, आले, मी पण तेच बोलले ना. अथर्वने आपलं कपाळच ठोकून घेतलं. पण त्याआधीच आयत म्हणाली, चल लग्न करूया. अथर्वने तिला पाहिलं आणि म्हणाला, लग्न नाही, लग्न. आयतने नाराज होऊन आपल्याकडचा फुलांचा हार पटकन अथर्वच्या गळ्यात घातला. अथर्वने तिला पाहिलं तर ती हसत म्हणाली, तू पण घाल. अथर्वनेही पटकन तिच्या गळ्यात फुलांचा हार घातला. आयत टाळ्या वाजवत म्हणाली, येई, लग्न झाल. तेव्हाच मागून गर्वच्या आश्चर्यचकित आवाज आला, काय लग्न झालं? त्या दोघांनी वळून पाहिलं. गर्व मोठ्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत होता, पण त्याच्या ओरडण्यामुळे सगळे तिथे आले. शैलवीजींनी गर्वकडे पाहिलं आणि विचारलं, असं का ओरडलास? गर्वने त्या दोघा छोट्या दगडफेक करणाऱ्या शैतानांकडे बोट दाखवत म्हटलं, त्यांनी लग्न केलं. सगळ्यांच्या नजरा आता अथर्व आणि आयतकडे वळल्या. त्यांच्या गळ्यात अजूनही फुलांचे हार होते. आयतने सार्थककडे पाहिलं आणि म्हणाली, अंतल, लग्न झाल. सार्थकने कपाळावर हात मारला. हे मुलं अजून धाड मोठी झाली नव्हती आणि त्यांना लग्न करायचं होतं. बानी त्यांना पाहून हसायला लागली. सगळे तिच्याकडे पाहू लागले. ती म्हणाली, आह, मी काय करू, मला हसू येतंय. आहिराने तिला पाहिलं आणि म्हणाली, धक्का लागलाय का आत्या? तुमच्या मुलाने तुम्हाला न सांगता लग्न केलं म्हणून? बानी हसत म्हणाली, अजिबात नाही. मला हसू येतंय कारण माझा मुलगा इतका कसा बदलला. तो आधी कोणालाही स्वतःला टच करू देत नव्हता, अगदी मलाही नाही. मग तो स्वरासाठी बदलला आणि आता आयतसाठीही बदललाय. इतकाही बदलला की तिच्यासोबत लग्न करतोय. सार्थकने तिला घुरून पाहिलं आणि म्हणाला, हे काय पागलांसारखं हसते? मुलं खेळतायत, तू का एवढं सिरियस बनवतेय? बानीने त्याच्याकडे आणि त्या दोघांकडे पाहिलं आणि म्हणाली, अरे, सिरियस झाले तरी मला काही प्रॉब्लेम नाही. तिचं हे ऐकून सगळे थक झाले, पण ती फक्त हसत त्या दोघा चिमुकल्यांकडे पाहत राहिली. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या